मदे आज जे िएशन होत रिप्रिएशनच्या बाबतीमध्ये प्रकारचा निर्णय झाला नाही फक्त एक आष्टी मध्ये जनावरांच्या बाबतीमधलं झेरॉक्स मशीन आणि पोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलली होती त्या बाबती बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदा सांगत लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आता कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडं आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडं आणि याच्यावरती आता हे सोपं नाही ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून काय नाही किरकोळ आहे त्या बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही मी नाही तो नाही बिंदू नामालीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना, ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी सी बी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीड मधले बीड मध्ये काही पोलीस सगळं परळीच्या पोलिसाबद्दल काय बीड मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवे काढून नेतात पोलीस मग माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळीमधले जे काही पोलिस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा फांटा काय करायचं ते करावंक न्यायालयीन समिती नेमली अजितदा घेतला हे बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे जे डीपीसीचे विषय तेवढे देणार माझ्या का काळ मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्रायव्हर अजितदादांच्या पीएला दिले ना आज डिस्लेच हो ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते कालच रात्री पाठवत हो बरोबर आहे ना पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी पर्दापोर पुस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की के पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की मधले पाच गेले म्हणजे अठ्यात्तर अठ्यात्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले आहेत ते काही डीपीटीसी उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत नाही नाही अ घट तट नाही किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद काय भांडणं लावतात काय धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले पूर्ण झाले धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले एकामेकाबद्दल बोलावत लागतं तेवढं एवढं काय बोलले काय बोलले ते तिकड तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावर ते करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडण भिंड नाही आणि हे भांडण काय गुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित पण आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा जह्या दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मुंडेचे सापडले पाहिजेत मारे ओके हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे गांभीर्याने घेत नाही त्यांच्या नाही नाही असं थोडीच आहे सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी बोलत आहे आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये मी एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजार राहावं लागेल आम्ही त्यांच्या बरोबर हजर राहू पण काय अहो मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही मी अगोदर अंतरवालेलं तर आपण पाहिलं सुरेश धस यांनी डीपीडीसी बैठकीमध्ये गुद्द्याचं नाही तर मुद्द्याचं भांडण झाल्याचं म्हटलेलं आहे डीपीडीसी बैठकीत या ठिकाणी काहीशी बाचाबाची झाली होती आणि त्यावरच सुरेश धसांनी हे स्पष्टीकरण दिलंय आमच्यामध्ये किरकोळ बाचाबाची झाली गुद्द्याचं नाही तर मुद्द्याचं भांडण होतं काल रात्री अजित पवारांच्या पियेला धनंजय विरोधातला तो पेनड्राईव्ह दिल्याचं सुद्धा ते म्हणाले तर मी पेनड्राईव्ह दिल्यानंतर पाचशे लोक कोमात गेल्याचं